Hello, welcome back. तर आज आपण ही कचोरची भाजी करणार आहोत. लास्ट इयर आपण केली गेल्या पावसाळ्यात. तर ही कशी ओळखायची, कुठे मिळते, हा पूर्ण व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो नक्कीच पहा आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. तर आज आपण याची भाजी बनवणार आहोत. तर भरपूर आणली होती तात्याने भाजी, आम्ही सगळ्यांना वाटून ही घरात आता ठेवलेली आहे. तर हे साफ करून घेऊ नीट आणि धुवून बनवायला घेऊ. तर ही भाजी आता आपण चिरून घेऊया बारीक. बारीक चिरली तर जरा लवकर शिजेल, कारण या भाजीला थोडासा वेळ लागतो शिजण्यासाठी. यात मी तुरीची डाळ घालणार आहे, जी मी भिजत ठेवली. तुम्ही काही घालू शकता, शेंगदाणे, मूग डाळ. व्हिडिओज पाहिल्यानंतर तुम्ही ज्या प्रतिक्रिया देता त्या वाचून खूप छान वाटते, त्यासाठी खूप खूप thanks. आणि अशाच कमेंट्स करत राहा. काही सूचना असतील तर त्याही सांगा. आणि तुमचं ॲप्रिशिएशन आहे ते खूप खूप बरं वाटतं पाहून. तर माझ्या इथं भाजी चिरून झालेली आहे. आता आपण फोडणी मारू. नॉर्मली आपण पालेभाज्यांमध्ये मिरच्या घालतो, हिरव्या मिरच्या. तर आम्ही इकडे गावाकडे लाल तिखटच वापरतो. तर आता हे मी कांदा चिरून घेतलेला आहे, एक कांदा मोठा. ही तूर डाळ भिजवलेली आहे आणि अर्धा लसणाच्या पाकळ्या आपण ठेचून घेऊ. अरे तेल घालूया. कांदा आणि ठेचलेली लसूण घालूया. मीठ, त्यात आपण लाल तिखट आणि जी डाळ आहे ती त्यात तेलातच परतून घेणार आहोत. तर ही डाळ भिजवलेली आहे, परतून घेऊ. तर ही भाजी आता जून झालेली आहे म्हणून मी पाणी यात घातलंय. तर ते पाणी <coughs> तर ते पाणी उकळलं की त्यात आपण भाजी घालूया. पाणी उकळलेलं आहे, त्यात आपण भाजी घालू. या मिश्रणात आपण हे सगळं भाजी मिक्स करून घेऊ आणि एक दहा ते पंधरा मिनिटं शिजत ठेवू, कारण भाजी जून झालेली आहे आता, त्यामुळे शिजायला त्याला वेळ लागणार आहे. पाणी अगदीच करकरीत झालेली होती, पण वर्षातून एकदाच मिळते, त्यामुळे जून झालेली असली तरी आम्ही आता खाणार आहोत. काही रानफुलं आणि रानभाज्या या फक्त पावसाळ्यात मिळतात, तो जोपर्यंत मिळतात तोपर्यंत त्याचा आस्वाद घेतला पाहिजे. तर हे आपण शिजत ठेवू दहा ते पंधरा मिनिटं आणि तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचे इतरही रानभाज्यांचे व्हिडिओ आहेत, गावाकडच्या खूप साऱ्या माहितीचे व्हिडिओ आहेत, शेतीचे व्हिडिओ आहेत, तर तेही पहा. आणि तुम्हाला आणखी काय बघायला आवडेल गावाकडचं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, आम्ही त्यावर नक्की व्हिडिओ बनवू. तोपर्यंत बाय बाय.